तुम्हाला मी आमचा लेडीज रूम पूर्ण दाखवला. अशा प्रकारे त्यांना छान आम्ही सुविधा करून दिली आहे. इथे फॅन आहे, ह्या दोन्ही ठिकाणी संडास बाथरूम आहे, सिंक आहे, पाणी आहे चोवीस तास, बाल्कनीज आहे. बाल्कनीज फक्त आपण ओपन करून ठेवू शकत नाही, त्यामुळे आपण लॉक सिस्टीम ठेवली आहे की रिस्क नको शेवटी. आणि नॉर्मल माणसं असती तर आपण इथे कशी राहिलो असतो. राधा, राधा इथं इकडे, राधा इकडे. तर अशा प्रकारे छान सुविधा आपण केलेली आहे. आणि ह्या सगळ्या आहेत लेडीज आहेत आणि सगळ्या अ, आपल्या इथे अ, मनोरुग्ण म्हणून आपण त्यांना सांभाळत आहोत. त्यांना सगळ्या सुखसुविधा देतो आहे, दोन्ही टाईम जेवण, नाश्ता वगैरे. आपल्याला गव्हर्नमेंटचा कोणताही फंड्स नाही आहे, तरी पण आज शंभरपेक्षा जास्त मनोरुग्ण आपण इथे सांभाळत आहोत. वडगाव बुद्रुक आणि नऱ्हे असं दोन ठिकाणी अ, हे आपले सेंटर्स आहेत. आणि जर कोणाला खरंच काही मदत करायची असेल, कधी यायचं असेल तर तुम्ही नक्की भेट देऊ शकता. ही आहे राधामुखी. आज तिचं फेस दाखवण्याचं एवढंच कारण आहे की ही सुद्धा पूर्णपणे ऑर्फन म्हणून आपल्या संस्थेमध्ये राहत आहे गेले दीड वर्ष. आणि आज किती यंग आहे ती, आणि असं नाही आज तिला फॅमिली नाही आहे, पण फॅमिलीने मनोरुग्ण झाली म्हणून घरातून काढून देऊन, म्हणजे तिला बोलतासुद्धा येत नाही आहे, तिला स्वतःविषयी काही सांगतासुद्धा येत नाही. ती कुठे राहती ती कुठे राहती आपल्याला सांगू पण शकत नाही आहे, अशी तिची अवस्था आहे. तिच्यासारख्याच अगदी सोळा वर्षापासून ते सत्तर ते ऐंशी वर्षापर्यंत आपल्याकडे महिला आणि पुरुष दोन्ही आहे. तर खरोखर तुम्ही मला तिचा चेहरा दाखवण्याचं एवढं एकच कारण आहे की जर खरंच तिच्या फॅमिलीने तिचा फोटो कधीतरी पाहिला आणि इथे येण्याचा प्रयत्न केला तर आज तिला आम्ही तर शेल्टर एवढं छान त्यांना व्यवस्था करून दिली आहे, तर आज तिला घर मिळेल हक्काचं. आणि मनोरुग्ण झाली म्हणून तुम्ही तिला रोडवर सोडलंय, बेवारस म्हणून टाकलंय, किती चुकीची ही गोष्ट. प्रत्येक फॅमिलीमध्ये काही ना काही अडचणी असतात, पण त्यांना आपण सोल्युशन काढणं गरजेचं आहे. गव्हर्नमेंटच्या किती सुविधा आहे. आज एरोडा मेंटलमधनं आपल्याला फुकट ट्रीटमेंट मिळते, फुकट औषधं मिळत आहेत, आणि तरीसुद्धा आज तुम्हाला त्यांना सांभाळायचं नाही आहे. आणि खरोखर ह्या ब्लॉगच्या माध्यमातून जर तिच्या घरापर्यंत जर कोणी पोहोचलं किंवा तिच्या फॅमिलीने जर हा व्हिडिओ बघितला असेल तर खरोखर तिचं नाव राधामुखी असं एंट्री केलेली आहे, तर नक्की प्रयत्न करा. आम्हाला ह्या महिला रोडवरती, ससून हॉस्पिटल या ठिकाणावरनं आपल्या संस्थेमध्ये येतात आणि ही सगळी लिगली प्रोसिजर करून आपल्या संस्थेमध्ये आलेले असतात, कारण ह्यांचे ॲडमिशन आपण कोर्टातर्फे करतो. कोर्टातर्फे म्हणजे जजकडनं हे ॲडमिशन्स आलेले असतात, लिगली असतात, एम एल सी झालेली असती, पोलीस कंप्लेंट झालेली असती. आणि सुरुवातीला मी अ, बरेचसे रोडवरचे बेवारस बेघर लोकं सांभाळायचे, पण नंतर लिगली लिगली फार अड अडचण यायला लागली की बाबा अ, पोलिसांच्या कधी सपोर्ट नाही मिळायचा किंवा काय, अशा खूप साऱ्या अडचणी आल्या. अजूनही फोन येतात की ह्या सिग्नलला हे बसलेत ते बसलेत, पण मी सरळ सांगते की तुम्ही एकशे आठला कॉल करा, ससून हॉस्पिटलमध्ये न्या, फिटनेस करा आणि फिटनेस झाल्यानंतर आम्ही येऊ. कारण शेवटी रिस्क कोणी घेऊ शकत नाही. आज मी भरपूर लोकं मोफत सांभाळते आहे, पण दहा शंभरामध्ये जर एखाद्या लेडीजचं काही झालं असेल रोडमध्ये आणि नंतर आजूबाजूच्या लोकांनी फोन केला की तिला घेऊन जा, तर आपण ती रिस्क का घेणार? आणि ही लोकं सांभाळायची का हे लिगली प्रोसिजर करायची अवघड आहे, पोलीस स्टेशन आणि हे सगळं मॅनेज करणं. त्यामुळे आम्ही जे ॲडमिशन घेतो ते ससून हॉस्पिटलचे पूर्ण लिगली असतात, त्यांचं आपल्याला लेटर असतं एरोडा ससून हॉस्पिटलमधले सोशल वर्करचं, आणि एरोडा मेंटलचे पण आपल्याकडे जे बेवारस आहेत ते सुद्धा पूर्ण लिगली ॲडमिशन्स आपल्याकडे असतात. उद्या सडनली जरी काही झालं, डेट झाली वयोमानाप्रमाणे, तर आम्हाला पी एमपासनं एम एल सीपासनं सगळी काही प्रोसिजर करावी लागते. तेव्हा त्याचं आपल्याला व्हेरीफाय करून पोलीस स्टेशनमधनं की खरंच ही बेवारस आहे का, हिला कुणी नाही आहे का. खूप वेळा असंही घडतं की त्या स्टेजला पोलीस स्टेशनमध्ये म्हणतात की नाही, नंबर फोन नंबर द्या आम्हाला. आता ही आपल्याकडे बेवारस आहे, तिला कुणी नाही आहे, बोलता येत नाही, मुकी आहे, मनोरुग्ण आहे, ती कसं नाव सांगू शकते? नाही नाव सांगू शकत ना. आणि अशा वेळेस पण आम्हाला खूप त्रास फेस करावा लागतो. तर खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि ते मॅनेज करणं मला तुमच्या सगळ्यांच्या मदतीची गरज हवी आहे. आणि आज मी तुम्हाला ह्यांचे चेहरे दाखवण्याचं एवढं एकच कारण आहे, जर त्यांच्या नातेवाईकांपर्यंत त्यांचा चेहरा पोहोचला, ओळख पटली, तर आज त्यांनाही त्यांच्या हक्काचं रक्ताचं नातं मिळेल. पण जर त्यांनी एक्सेप्ट नाही केलेलं आहे म्हणून आज ती तरुणी रोडवर फिरतायत. पण गव्हर्नमेंटच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या सुविधा आहेत, जसं की Sassoon hospital, Yerawada mental hospital, खूप सारे गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटल्स आहे ऑल महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे आज त्या सेल्फ म्हणजे टोटली त्या पूर्ण सेफ आहे असं मी नक्की म्हणेल. आणि गव्हर्नमेंट थ्रू ज्या काही संस्था आहेत जशी की शांतीबन, आज त्या माध्यमातून आज आम्ही शंभरपेक्षा जास्त मुलं मुली आणि वृद्ध लोकं सांभाळत आहोत. तर नक्की आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून ह्यांना काही मदत करता आली तर जरूर करा. तर अशा प्रकारे सगळ्या लेडीज आपल्या इथे आहेत. आत्ता मी तुम्हाला काही व्हिडिओ दाखवले. आता ह्या आजी आहे, हिला काहीच कळत नाही आहे की हिचं नाव काय, ती कुठनं आली आहे. आपल्याकडे पूर्ण बेवारस म्हणून आपण तिला सांभाळत आहोत. बेवारस म्हणायला मला वाईट वाटतो तो शब्द, पण आज ती बेवारस आहे म्हणून आज आज तिला शेल्टर उपलब्ध झालं आहे. ह्या छान रूम्स आहे, प्रत्येकाला बेड व्यवस्था आपण चांगल्या प्रकारे करून दिली आहे. आणि खरोखर म्हणजे मला एवढंच वाटतं की आपल्या ह्या छोट्याशा व्हिडिओमधनं जर तिचे नातेवाईक तिला भेटले तर सगळ्यात जास्त आनंद होईल, आणि त्याच्यापेक्षा जास्त तिला जर एक्सेप्ट केलं तर ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ही कित्येक वर्ष एरोडा मेंटलमध्ये ॲडमिट होती ही आजी. आणि आजी नाव नाव सांगा तुमचं नाव.
माझं बालिकांतू.
हां हां बालिकन
बालिकांतू. नाही, बालिकांतू. माझ्या बापाचं नाम
कुठे राहता तुम्ही?
गुजर गुजर.
आ गुजरात. जायचं का गुजरातला?
हाँ, हमारा मुंबई में चांदीवाल नहीं, मुंबई में
गुजरातला जायचं? पुण्यात कोण आहे? मुंबईमध्ये. मुंबई में कहा?
राजस्थान राजस्थान राजस्थान
हा, राजे. तर आता त्यांचं बोलणं सुद्धा काही कळत नाहीये. नाही म्हटलं तरी राजे.
राजस्थान राजस्थान
तर मुंबईमधला नीट पत्ता नाहीये आणि अशा प्रकारे त्या मिसिंग झाल्यात का घरातनं एक्सेप्ट केलं नाहीये हे सगळं काहीच माहिती नाहीये, कारण एरोडा मेंटलकडनंच ह्या आजी आपल्याकडे आल्या आहेत आणि आपण त्यांचा सांभाळ करत आहोत.
राजस्थान चांदीवाड़ा चांदीवाड़ा चांदीवाड़ा
पण आज गव्हर्मेंटच्या खूप चांगल्या सुविधा आहेत म्हणून आज त्यांना खूप चांगलं शेल्टर मिळालं, कारण एरोडा मेंटलला त्यांचा खूप चांगल्या प्रकारे सांभाळ केला गेला आणि त्याच्यानंतर एरोडा मेंटल थ्रू आपल्याकडे शांतीबनमध्ये त्यांचं पुनर्वसनसाठी दिलेलं आहे. पण आता त्यांची हेल्थ एवढी चांगली नाहीत की ते स्वतःचं काम म्हणजे वॉशरूमला वगैरे जाऊ शकतात, पण बऱ्याच वेळा आंघोळ घालणं, केस विंचरणं ह्या बेसिक गोष्टी त्यांच्या कराव्या लागतात. आणि खरोखर त्यांना जर त्यांचं घरापर्यंत आपल्याला पोहोचवता आलं तर आपण आम्ही सगळे प्रयत्न करतच आहोत. पण त्या काहीच नाव, पत्ता, कुठे राहतात डिटेल सांगत नाही आहे. आणि याच्या आधीसुद्धा एरोडा मेंटलमधनं खूप वेळा प्रयत्न केला घर शोधण्याचा, पण काहीच सापडलं नाही आहे. आणि अशाच रोडवर फिरत असताना त्या पोलिसांना सापडले आणि पोलिसां थ्रू मग एरोडा मेंटलला काही दिवस ट्रीटमेंट दिली आणि त्याच्यानंतर आपल्या संस्थेत ते आले. पण जर खरोखर जर त्यांची ओळख पटली, कारण ते मुंबई सांगतात, मध्येच गुजरात सांगतात, तर तुम्ही आप संस्थेशी कनेक्ट राहा किंवा इथे काही मॅसेज म्हणा किंवा एखादा फोन करू शकता की जर त्यांची फॅमिली जर मिळाली आणि जर त्यांना कोणी ओळखत असेल तर. नाम क्या बताया आपने? नाम क्या बताया?
लग्न बालिकांची
बाली. नाव काय सांगतात होते?
बाली सांग.
बालिका, बाली असं ते नाव सांगतात, कारण बऱ्याच वेळा मलाही कळत नाही, कारण ॲडमिशन फॉर्मवरती पण आपण बालिका असं दिलेलं आहे.
बाली.
कारण काही लोक अशी आहेत ना आपल्याकडे की अननोन आहे, की त्यांना नावच नाही आहे. मग बऱ्याच वेळा संस्थेला ती जबाबदारी घ्यावी लागते आणि त्यांचं पुन्हा आपल्याला बारसं घालून नाव ठेवावं लागतं, कारण अशी अवस्था आहे मनोरुग्ण म्हटलं की त्यांना त्यांचं नावच सांगता येत नाही. आता ह्या आजींचं तुम्ही जर वय बघितलं तर नाही म्हटलं तरी साठ ते सत्तर तरी असेल, कारण काहीच डॉक्युमेंट्स नाही ना, नाव नाही, पत्ता नाही, कुठे राहतात माहिती नाही, जन्मतारीख माहिती नाही. आणि किती लोकांची जबाबदारी घेणार अशा सगळ्या, म्हणजे गव्हर्नमेंट थ्रू जरी असलं तरी.
मुंबई ठाण्याમાં
मुंबई मुंबई करतीये. त्याच्यानंतर ही एक आजी आहे. आपका नाम बताइए, नाम बताइए आपका.
હા, પછી
नाम बताइए आपका नाम क्या नाम है? हिचं नाव काय आजीचं?
नाही माहिती नाही.
नाही ना. आता हिचाही तोच प्रॉब्लेम आहे की स्वतःचं नाव सांगू शकत नाहीये. हिला काय म्हणतो आपण आजी? ह्या आजीला नाही सांगत ना. तर हिचं सुद्धा अननोन म्हणूनच आम्ही ॲडमिशन फॉर्ममध्ये मेन्शन केलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जर खरोखर त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न केला तर मिळू पण शकतील. आप कहाँ के रहने वाले हो?
काही याद नाही.
नहीं पता. कौन कौन है घर पे? कोई नहीं घर पे? माँ बाप लड़के बहू कौन है? नहीं पता. तर अशा प्रकारे खूप साऱ्या महिला आहेत आणि अगदी सोळा वर्षापासून ते ऐंशी वर्षापर्यंत आपल्याकडे महिला आहेत आणि पुरुषसुद्धा आहेत. आणि खरोखर जर ओळख पटली तर नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ गेला सोशल मीडियाच्या माध्यमातून तर नक्कीच तुम्ही संस्थेशी संपर्क साधा. शांतीबन मेंटल हेल्थ केअर सेंटर. माझ्यासोबत ह्या ताई आहेत त्या उर्मिला असं त्यांचं नाव सांगतायत. नाव काय?
उर्मिला.
कुठे राहता? गाव कोणतं, घर कोणतं, कुठे राहता तुम्ही? सांगा कुठे राहता? उर्मिला ताई कुठे राहता?
हम्म.
मुंबई. मग नाही आठवत? सांगा की कुठे राहता? तर त्यांना त्यांचं नाव, गाव, कुठे राहतात, फॅमिली कुठे, काहीच माहिती नाही आहे. त्यासुद्धा आपल्याकडे ऑर्फन म्हणूनच आल्या आहेत, म्हणजेच बेवारस म्हणून मनोरुग्ण आहेत त्या, पण तशा स्टेबल आहे, कोणताही विशेष त्रास देत नाही, स्वतःची कामं स्वतः करतात. आपण फक्त त्यांना दोन्ही टाईम जेवण, नाश्ता एवढं प्रोव्हाइड करतो आणि अशा प्रकारे त्यांचा आपण खूप चांगल्या प्रकारे सांभाळ करत आहे. माणसाला विशेष काही लागत नाही, फक्त काही जर ॲग्रेसिव्ह असेल तर ते मॅनेज करणं थोडंसं अवघड होतं. मॅनेज म्हणजे काय होतं, काही लोकांना युरिन आणि मोशनचं सेन्सेशन नसतं, मग कुठेही टॉयलेट करणं, आंघोळ जिथे करतात तिथेच टॉयलेट करतात किंवा कपड्यांमध्येच करतात, पूर्ण कपड्यांना मोशन लावून ठेवतात. असं खूप भयानक प्रकारे आपल्याला त्यांना सांभाळावं लागतं. तर आत्ता ज्या महिला दाखवल्या त्या बऱ्यापैकी स्टेबल आहे, निदान स्वच्छता राह राखू शकतात, आंघोळ करू शकतात. तर खरोखर या ब्लॉगच्या सहाय्याने जर त्यांच्या घरापर्यंत त्यांची ओळख पटली तर तुम्ही पण मला सगळे मदत करा. आणि तुम्हाला जर काही संस्थेला मदत करायची असेल, कारण आम्ही जुने कपडेसुद्धा घेतो, किंवा जर तुम्हाला तुमचा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस किंवा जेवण प्रोव्हाइड करायचं असेल तर नक्की तुम्ही संस्थेची स कॉन्टॅक्ट करू शकता. Shantiban mental health care centre Nare आणि वडगाव बुद्रुक असं दोन ठिकाणी आहे. तर हे आपलं वेगळं सेक्शन आहे, कारण कसं आहे, वारजेचे ब्लॉग मी नेहमी तुम्हाला म्हणजे पाठवत असते किंवा तुम्ही पाहत असता, पण वारजेला आपले फक्त सिनियर सिटीजन्स आहे आणि ते सगळे स्टेबल आहे. आणि मनोरुग्णांसाठी वेगळं करणं गरजेचं का आहे, कारण मनोरुग्ण आणि एखादा ज्येष्ठ नागरिक एकत्र राहू शकत नाही.
किंवा एखाद्या मनोरुग्णाचा एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला त्रास होऊ शकतो, हायपर होऊन मारू शकतो. त्यामुळे हे सेपरेट सेपरेट आपण त्यांना ठेवलेलं आहे आणि सेपरेट युनिट केले आहे. त्रास भरपूर होतो आम्हाला मेन मॅनेज करायला, पण सेपरेट ठेवले तर इथे सगळे ह्या बिल्डिंगमध्ये पूर्ण मनोरुग्ण मेंबर आहे आणि त्यातले काही बेवारस आहे आणि काहींचे नातेवाईक आहेत. तर जे खरंच ऑर्फन आहे त्यांचे नातेवाईक जर भेटले तर नक्की संस्थेशी संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये माझा फोन नंबर आहे. आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की तुम्ही शेअर करा, लाईक लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर नक्कीच करा. कारण प्रत्येक नाते आजकाल आपण बघतोय इंस्टाग्राम, फेसबुक सगळेजण वापरतात. छोट्याशा व्हिडिओच्या मदतीने त्यांच्यापर्यंत त्यांच्या घरातले मिळाले किंवा त्यांनी हा व्हिडिओ बघितला तर खूप मोठी गोष्ट होईल. त्यांनाही कुठेतरी लाज वाटेल की आज मनोरुग्ण झालं म्हणून आपण घरातनं त्यांना सोडून दिलं, हाकलून दिलं. तर ते सुद्धा व्हिडिओ बघत बघतील अशी माझी इच्छा आहे. तर धन्यवाद. बऱ्याच महिला मी ज्या दाखवल्या की ज्या आपल्या संस्थेमध्ये ऑर्फन म्हणून राहत आहे, तर दाखवण्याचं एवढंच कारण आहे की त्यांच्या घरापर्यंत त्यांचे फोटो, व्हिडिओ पोहोचले तर निदान त्यांची कुठेतरी एक प्रेम उत्पन्न होईल किंवा संस्थेपर्यंत ते भेट द्यायला तरी येतील एवढीच अपेक्षा आहे. कारण ह्यातले नाईंटी पर्सेंट लोकं अशी आहेत की त्यांना फॅमिली एक्सेप्ट करायला तयार नाही, का तर तो मनोरुग्ण आहे किंवा घरच्यांना इच्छा नाही आहे त्यांना घरी न्यायची, आमच्यावर हायपर होऊन हमला करतील, आमच्या फॅ मुलं आहेत लहान, आम्हाला हे होईल ते होईल अशी कारणं सांगतात. आपण पोलीस स्टेशनतर्फे जरी मदत कार्य घेतलं किंवा मदत करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा फॅमिली एक्सेप्ट करत नाही. बऱ्याच वेळा खोटे पत्ते, खोटे आधार कार्ड, खोटी घरं सगळं काही दाखवतात. एरोडा मेंटलला ॲडमिट केल्यावर पुढे काय, तर पुढे अशा काही संस्था आहेत आपल्यासारख्या शांतीबनसारख्या, तिथे ह्या सगळ्या व्यक्तींना आपण निःशुल्क सांभाळतो. जसं की मी ससून हॉस्पिटलचे जे बेवारस रोडवरचे लोकं आहेत त्यांनाही सांभाळते. तर आपल्याकडे शंभरपेक्षा जास्त मनोरुग्ण लोकं राहतात आणि अगदी सोळा वर्षापासून ते ऐंशी वर्षापर्यंत वयोवृद्ध आहे. ही सुद्धा सदर महिला आहे, ही हिचं नाव गाव काहीच सांगू शकत नाही. आणि जर खरोखर तुम्ही पुन्हा एकदा बघा आणि जर तिच्या फॅमिलीपर्यंत हा तिचा व्हिडिओ फोटो गेला तर निदान तिची आज फॅमिली तिला मिळू शकेल असं मला अपेक्षा आहे. आणि जरी त्यांनी एक्सेप्ट नाही केलं, आम्ही तर त्यांना मरेपर्यंत सांभाळणारच आहोत, कारण आम्हाला आशीर्वाद हवा आहे, बाकी काही नको आहे. तर निदान घरापर्यंत जरी त्यांचा हा व्हिडिओ पोहोचला किंवा ते भेटायला जरी आले तरी खूप झालं. तुमचं नाव सांगा मला, नाव काय आहे? म्हणजे आपण काही प्रश्न केले तरी ते सांगू शकत नाही. सगळ्यांना ट्रीटमेंट चालू आहे, मेडिसिन चालू आहे, काउन्सिलिंग केलं जातं, पण ज्या पूर्ण डिसेबल आहे, हँडिकॅप आहे, त्यांना बोलता येत नाही आहे, ऐकू येत नाही आहे किंवा मनोरुग्ण असल्यामुळे काहीच कळत नाही आपण कुठे आहोत, काय आहे, अशा खूप साऱ्या अडचणी आहे. तर असे छान प्रकारे आम्ही ह्यांना रूम्स, बेड अशा छान सुविधा करून दिलेल्या आहेत. प्रत्येका ठिकाणी प्रत्येक रूममध्ये असे फॅन आहेत आणि भरपूर स्पेस आहे, जागा आहे छानपैकी. तर अशा छान त्यांना शेल्टर उपलब्ध करून दिलं आहे. कधी जरी वाटलं तुम्हाला भेट द्यायची असेल तर नक्की या आमच्या शांतीबन मेंटल हेल्थ केअर सेंटर, नरे इथे. धन्यवाद.